कृष्णा नदीचा महापूर अंगणात उभा आहे तो सांगलीकरांची परीक्षा पाहतोय या पुराशी लढण्यासाठी मदतीचा हात घेऊन पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे कार्यकर्तेही उभे आहेत त्यांच्यासोबत पंचवीस टेम्पो चार बस आणि स्वयंसेवकांची मोठी टीम आहे सांगलीकरांसाठी दोन हजार एकोणीस आणि एकवीस नंतर पुन्हा एकदा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील मदतीला धावून आले आहेत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे पाणी पातळी चाळीस फुटांहून अधिक होणार आहे या स्थितीत नदीच्या अगदी काठावरील लोकांचे स्थलांतर सुरू झाले असून त्यासाठी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे टेम्पो निशुल्क सेवेसाठी धावताना दिसत आहेत त्यात साहित्य भरण्यासाठीही मदतीची टीम आहे लोकांना मदतीसाठी पन्नास कार्यकर्ते मैदानात उतरले आहेत काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील स्वतः मदत कार्याचा आढावा घेत लोकांना दिलासा देत आहेत पूर्णवेळ ते पुरपट्ट्यात उभे आहेत रात्री दोन वाजेपर्यंत मदत कार्य सुरू होते सौ विजया पाटील विरेंद्र पाटील हेही हे, मैदानात उतरले आहेत शहरातील कर्नाल रोड इनामदार प्लॉट सूर्यवंशी प्लॉट मगरमच्छ कॉलनी काकानगर पसायदान कॉलनी शिवशंभो चौक भागातील लोकांनी सुरक्षितस्थळी जावे यासाठी काम सुरू झाले आहे या ठिकाणी पुराचे पाणी येणार आहे पाणी पातळी किमान बेचाळीस फुटांपर्यंत जाईल हे आता स्पष्ट झाले आहे त्यामुळे वेळ न दवडता लोकांनी आधीच सुरक्षितस्थळी जावे असे आवाहन करत पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची टीम त्यांच्या मदतीसाठी काम करत आहे टेम्पोतून साहित्य सुरक्षितस्थळी नेले जात आहे लोकांची वाहतूक देखील केली जात आहे जिल्हा प्रशासनाला या लोकांच्या मदतीसाठी सहकार्य केले जात आहे पृथ्वीराज पाटील म्हणाले कृष्णेचे पाणी वाढत असताना सर्वच पक्षातील लोकांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी स्थलांतरासाठी पुढे यावे अशी स्थिती आहे संकटाची एकजुटीन राजकारण बाजूला ठेवून काम करण्याची ही वेळ आहे पाऊस थांबल्याने थोडा दिलासा मिळाला आहे मात्र कुणीही बेसावत राहू नये एक हाक द्यावी आमचा मदतीचा हात पुढे येईल या मोहिमेत प्रमोद सुरेंशी बिपिन कदम सनी दोत्रे, विशाल हिप्परकर आयुब निशानदार प्रशांत ऐवळे अल्ताप पेंडारी प्रशांत देशमुख समीर मुजावर आशिष चौधरी शीतल सदलगे संतोष भोसले सतीश जगदाळे आरबा शेख योगेश राणे आणि वीरेंद्र पाटील आदी सहभागी झाले आहेत